हट. आता खायला लागला. हे होडे. बोला रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत आहे बरं का या काँग्रेसमध्ये, काँग्रेसमध्ये या काँग्रेसमध्ये बघा काँग्रेस. <laughs> आज आहे आपल्या बकरांना काँग्रेसचा वावर. तर बघा काँग्रेसमध्ये या सर्वांनी. आम्ही आलोय काँग्रेसमध्ये बकरं घेऊन. तर कोण कोणाला कोणाला या आवडते काँग्रेसमध्ये यायला रामून. तर कोण कोणाला कोणाला या आवडते काँग्रेसमध्ये यायला. रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय बाळूमामा. मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. चला सीसीवर चौदा जण आहेत, चौदा जण पटपट एक लाईक करा बरं. जय भीम. आज दुपारी लाईव्ह लय थोडा वेळ झाली, त्यामुळं आता आहे निवांत मध्ये बकरं थांबलेत, मग घेतली पुन्हा लाईव्ह. तर चला पटपट लाईक करा. कोणताही दादा आहेत सर्व सांगा.
होड. काँग्रेस आहे बकरांना चारा काँग्रेस. बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय बाळूमामा. लाईव्ह वरच्या सर्व सीसी वरती आहे त्यावर जय भीम. लाईक करा पटपट, चला कमेंट पण करा, लाईक पण करा. कुठून कोण लाईव्ह बघतंय सांगा नक्कीच. बघा अशा आहेत आपल्या मेंढ्या. होड. खिल्लारी गाय पण आहे आपल्याकडे एक. वातावरण आहे, रात्री बी पाऊस झालाय, मग आज काय माहिती काय पाऊस करतोय. बोला सर्वांनी लाईक करा. जय भीम. सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्ह मध्ये. मनापासून अभिनंदन करा पटकन. बोला, कमेंट करा. हाय या. माझ्या मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन खंडो बाची कारभारी झाली बानू धनगरीन. एक लाईक भेटली आपल्याला. बघू चला आता. जय मल्हार, जय बाळूमामा. स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. बघा आज पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं आणलंय एका वावरामध्ये. वाडा बी घेतलाय थोडासा बाहेर काढून. चांगल्या वावरामध्ये रात्री आपण वावरात उतरतो. खूप पावसाने हाल केले बरं का रात्री. रात्रभर पाऊस चालला होता. म्हणून आज बी वातावरण आहे. मग आता काय माहिती काय करतोय आज.
बकरांना एक वावर बी भेटले तुमच्या आशीर्वादाने. बकरं बी चारा त्यात आपली. कांद्याच्या रोपाचं वावर होतं. खातेत आपलं काँग्रेस बिंग्रेस काही पोहाला.